नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे. कसोटी जिंदगी की आणि क्योंकि सास भी कभी बहू थी यांसारख्या मालिकांमध्ये भूमिका साकारलेला अभिनेता vikas सेठी याचे निधन झाले आहे. ते अठ्ठेचाळीस वर्षाचे होते. विकासने कहीं तो होगा, दो दिल बंधे एक डोरी से, कसोटी जिंदगी की, क्योंकि सास भी कभी बहू थी, ससुराल सिमर का यांसारख्या गाजलेल्या मालिकेत काम केले होते. तसेच विकास यांनी करण जोहरच्या कभी खुशी कभी गम या चित्रपटात देखील भूमिका साकारली आहे. कोविडच्या आधीपासून त्यांच्या हातात कोणतेही काम नव्हते. मात्र मालिकेत काम करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. विकास यांना कोणत्याही भूमिका मिळत नव्हत्या. अशातच हळूहळू विकास टीव्ही इंडस्ट्रीपासून दुरावला. गेल्या काही काळापासून तो आर्थिक समस्यांचा सामना देखील करत होता. विकास यांचे निधन हे झोपेतच हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे माहिती समोर आली आहे. विकास सेठी हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचे नाव अमिता आहे. तर या जोडीला दोन जुळे मुले देखील आहेत. यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नवनवीन व्हिडिओसाठी वाय एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.